महाडमध्ये शिवसेनेचं ऑपरेशन टायगर जोरात, उबाटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते गेले कोमात. विन्हेरे विभागात उबाटाला जोरदार धक्का, उबाटाच्या सरपंचांसह सदस्यांनी घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. येत्या काही दिवसात आणखी तीन ते चार गावांचा शिवसेना पक्षात प्रवेश होणार, नामदार भरतशेठ गोगावले यांचं माहिती. उबाटा पक्षामध्ये राहून आमचे कोणतेही काम होत नाहीत. नामदार गोगावले यांचा विकासाचा झंझावात पाहून आम्ही उबाटाला रामराम केला. सापेगावच्या सरपंचांसह ग्रामस्थांचा उबाटाच्या कार्यप्रणालीवर आक्षेप. विन्हेरे विभागातील सापे गावातील सुकुम भावकीसह ग्रामस्थांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. सध्या राज्यात शिवसेनेमार्फत ऑपरेशन टायगर जोरदार सुरू आहे. महाडमध्ये देखील शिवसेना उपनेते तथा महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास खात्याचे कॅबिनेट मंत्री शिवभक्त नामदार गोरगरिबांचे कैवारी धर्मवीर भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर आणि विकास कामांचा धडाका पाहून महाड मतदारसंघात दररोज ऑपरेशन टायगर राबवलं जात आहे. आज दिनांक नऊ मार्च रोजी महाड तालुक्यातील विन्हेरे विभागातील सापेगावच्या सुकुमाली येथील उबाटाच्या सरपंच रिंकल सुकुम, ग्रामपंचायत सदस्य आनंद सुकुम, पायल सुकुम, प्रिन्स सुकुम, जगन्नाथ सुकुम, ज्योती सुकुम, अनिकेत सुकुम, महेश सुकुम, मैथिली सुकुम, खुशी सुकुम, रणजित सुकुम, रजनी सुकुम, रमेश सुकुम, राकेश सुकुम, अंकुश कदम, सपना कदम, सतीश सुकुम, सूरज आराव, अनंत शी सुकुम, गणेश भा सुकुम, सुनील सुकुम, सुशीला सुकुम, सुशीला सुशील सुकुम, साजन सुकुम, मनोहर बैकर, दत्ताराम डावरुंग, दर्शना डावरुंग, रीना सुकुम इत्यादींनी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला अखेरचा जय महाराष्ट्र करत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी नामदार भरतशेठ गोगावले, शिवसेना तालुका प्रमुख रवींद्र तरडे, शिवसेना युवासेना तालुका प्रमुख रोहिदास आंबवळे, शिवसेना महाड विधानसभा संघटक एकनाथ सुकुम, माजी जिल्हा परिषद सदस्य निलेश ताटरे, विन्हेरे विभाग प्रमुख आनंद अनंत सावंत, उपविभाग प्रमुख संतोष पवार इत्यादींसह शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलत असताना नामदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितलं की सदर प्रवेशकर्त्यांनी विधानसभेला आम्हाला निवडणुकीत सहकार्य केलं, परंतु आज ते मनाने, शरीराने आणि विचाराने शिवसेना पक्षात प्रवेश घेतला. आम्ही जे काम करतोय त्याचा मोबदला आम्हाला मिळतोय. सुकुमालीने आज तो जाहीररित्या प्रवेश घेतला, त्याचं मी मनापासून स्वागत करतो आणि येत्या काळात आणखीन तीन ते चार गावं ऑपरेशन टायगर मार्फत शिवसेना पक्षात दाखल होतील असं देखील नामदार गोगावले यांनी बोलताना स्पष्ट केलं. त्यामुळे निवडणुकीनंतर महाड विधानसभा क्षेत्रात ठाकरे गटाच्या बड्या नेत्यांचा भाजपात पक्षप्रवेशाच्या बातम्या प्रसारित झाल्या आणि त्याचा फटका म्हणूनच का होईना आता ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत अनेक गावातील सरपंचांसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे शिवसेना पक्षात दाखल होत असतानाचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळेच महाड मतदारसंघात शिवसेना जोमात आणि ठाकरेंची उबाठा कोमात असंच म्हणावं लागतंय. गेल्या काही दिवसांपासून उबाठा पक्षाला लागलेली गळती थांबवण्यात ठाकरे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सपशेल अपयश येत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
प्रवेशकर्त्याने देखील आपली खदखद बोलून दाखवली असून गेली वीस वर्ष आम्ही काँग्रेस पक्षात नंतर जगताप कुटुंबासोबत ठाकरे गटात दाखल झालो, मात्र कोणतेही विकास काम या काळात झालं नाही. म्हणून सरते शेवटी आम्हाला नामदार भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत होणाऱ्या विकास कामांचा धडाका पाहून शिवसेना पक्षात प्रवेश करावा लागला आणि पुढील काळात मी शिवसेना पक्षाचे एकनिष्ठ राहून भविष्यात येणाऱ्या सर्वच निवडणुकांमध्ये शिवसेना पक्षाला घवघवीत यश आणण्यासाठी कार्यरत राहू. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आज आमचे सापे सुकुमाळी साप्याची सुकुमाळीची मंडळी त्यांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे. तसे त्यांनी निवडणुकीच्या वेळेला आम्हाला सहकार्य केलं, परंतु आज मनाने पण, शरीराने पण आणि विचाराने पण आज आमच्या शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. मी त्यांचं पहिला प्रथम सहर्ष स्वागत करतो. आम्ही जे काम करतोय त्याचा मोबदला हा मिळतोय. आम्ही लोकांना सामोरं जातोय. आज आपण पाहताय की इथे आता किती गर्दी जमलेली आहे. हे रोज असते ज्या वेळेला आम्ही इथं असतो तेव्हा. आता अधिवेशन चालू आहे, अधिवेशन काळ संपला का परत आम्हाला इथं थांबावं लागतं. गोरगरीब लोक येतात, अडीअडचणीची लोक येतात, कामधंद्याची घेऊन लोक येतात, त्यांना सामोरं जाण्याचं, त्यांचे कामं करण्याचं आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही पार पाडतोय. आणि म्हणून आज ज्या सुकुमाळीच्या मंडळींनी जो काही मुंबईपासून इथपर्यंत ज्या महिला भगिनी आहेत, सरपंचासहित आज जो काही पक्षप्रवेश झालेला आहे त्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि हे आता येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायती असतील, त्याची ही पूर्वसंध्या आहे आणि या पूर्वसंध्येला हा झालेला पक्षप्रवेश त्याचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजून.
शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करताय, काय नेमकं सांगाल? बरीच वर्ष, जवळजवळ पंधरा वर्ष झालंय आमच्या गावामध्ये किंवा आमच्या भावकीमध्ये विकासाचं कुठलाही काम झालेलं नाही. आणि आता आम्ही जे आज प्रवेश केलेला आहे, हा जाहीर प्रवेश आमच्या पूर्ण भावकीसहित, एक दोन चुकून राहिलेले असतील, परंतु जे आम्ही आलेलो आहोत ते मुंबईच्या कार्यकर्ते, मुंबईचे आमचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे आमच्या गावचे सरपंच, आम्ही सदस्यांसहित जवळजवळ पूर्णपणे झाडून आलेलो आहोत. आज जो आम्ही हा प्रवेश केलेला आहे तो नामदार भरतशेठ गोगावले साहेब मंत्री महोदय यांच्या आणि आमच्या माजी जिल्हा परिषद सदस्य निलेशजी ताटे साहेब, तसेच आमचे मुंबईचे एकनाथजी सुकुम साहेब आणि असे बरेच आमच्या गावातील जे कार्यकर्ते त्यांच्या सर्वांच्या याच्यावर विश्वास ठेवून आज जो आम्ही आज प्रवेश केलेला आहे तो विकास कामं आमची निश्चित होतील याची आम्हाला कुठल्याही प्रकारची शंका नाही आणि ह्या गोष्टीसाठीच आम्ही हा प्रवेश केलेला आहे. धन्यवाद.